नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पृथ्वीची अंतर्गत रचना आणि महत्त्वाच्या सीमा. पृथ्वीचे तीन मुख्य थर आहेत. पहिला थर म्हणजे भूपृष्ठ म्हणजे Crust. हा बाहेरील आणि पातळ थर आहे. खंडीय भूपृष्ठ जाड तर समुद्री भूपृष्ठ पातळ असतं. दुसरा थर म्हणजे मँटल. हा सर्वात मोठा भाग आहे. यामध्ये ॲस्थेनोस्फिअर नावाचा अर्धद्रव स्तर आहे, जिथे टेक्टॉनिक प्लेट्स हालचाल करतात. तिसरा म्हणजे गाभा. यामध्ये दोन भाग आहेत. बाह्य गाभा द्रवरूप तर आतला गाभा घन आहे. आता बघूया डिस्कंटिन्युटीज म्हणजे सीमा. कॉनरॅड भूपृष्ठाच्या दोन थरांमध्ये, Moho भूपृष्ठ आणि मँटलमध्ये, रेपेटी वरच्या आणि खालच्या मँटलमध्ये, Gutenberg मँटल आणि बाह्य गाभ्यात, Lehmann बाह्य आणि आतल्या गाभ्यात. लक्षात ठेवा, पृथ्वीच्या आत खोल जाताना तापमान, दाब आणि घनता सतत वाढत जाते. अशाच उपयुक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Shubhra Ranjan I A S Study पुणेला नक्की फॉलो करा.